आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर कॅम्प नंबर पाच, हिललाईन पोलीस स्टेशन जवळ असलेल्या डॉक्टर आंबेडकर नगर येथील सार्वजनिक शौचालयाच्या दुरुस्तीची मागणी उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने पुन्हा एकदा लावून धरली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे शौचालय मोडकळीस आले असून याबाबत वारंवार मागणी करूनही उल्हासनगर महानगरपालिका युएमसी प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने स्थानिक रहिवासी आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव शेलार व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा उल्हासनगर महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदनपत्र देऊन तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली. या शौचालयाच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहर संघटक सौ जयाताई कैलास तेजी यांनीही यापूर्वी मनपाला निवेदन दिले आहे. महादेव शेलार यांनी केलेल्या मागणीच्या अनुषंगाने तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता निलेश शिरसाट यांनी शेलार यांना मनपा पत्राद्वारे चर्चेसाठी बोलावले होते. या चर्चेसाठी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित राहिले. यावेळी संबंधित अधिकारी आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये डॉक्टर आंबेडकर नगरमधील शौचालयाच्या दुरुस्तीच्या मागणीबाबत सविस्तर चर्चा झाली. या चर्चेत मनपा अधिकाऱ्यांनी काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिले असून परिपत्रकाद्वारे लवकरात लवकर या कामास सुरुवात करण्यात येईल, अशी माहिती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी जनहित न्यूज महाराष्ट्राला दिली. यापूर्वी तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य निरीक्षक एकनाथ पवार यांनी याच शौचालयाची पाहणी केली असता त्यांनी शौचालय चालू स्थितीत असून शौचालयात विद्युत जोडणी सुरू असल्याची माहिती दिली होती. यावेळी उल्हासनगर शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष महादेव शेलार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहर संघटक जयाताई तेजी, जिल्हा सचिव ईश्वर जगयाशी, ब्लॉक अध्यक्ष अन्सार शेख, समाजसेवक ताराचंद तायडे तसेच कार्यकर्ते रजनीकांत शहा, झाकीर काझी, अनिल धुळे आदी उपस्थित होते.
काय माहिती द्याल?
त्यांनी आम्हाला या याच्या पूर्वी चार नंबर पंचायत समिती चारला आम्ही पत्रेवर भरपूर केलेले आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं का तुमचा रिपोर्ट आम्ही महानगरपालिकेला पाठवला. तसे त्यांना पाठवल्या कारणाचे आम्ही इथं आलो, आमच्या साहेबाची चर्चा झाली. त्यांनी सांगितलं का तुमचे शौचालयाचे कामं, दुरुस्तीचे कामं आम्ही पहिलेच करणार आणि आम्हाला स्व तुम्ही सांगितलं स्वच्छतेची मागणी की आम्ही शौचालयच बनवणार तिथं, बाकीचं आम्ही त्याच्यातनी काहीच करणार नाही. तशीच भोईरनी याची खोटी माहिती दिली ती चार वर्षाच्या पूर्वी, चार महिन्याच्या पूर्वी का बाबा तिथं शौचालय दोन वर्षापासून बंद आहे. पण त्याच्यानंतर आपल्या पवारनं माहिती केली, डबल पवार साहेब आले, त्यांनी जर माहिती केली का शौचालय चालू आहे. म्हणून आम्ही आज साहेबाचे साहेबाला भेटून आम्ही साहेबाच्या निषेध टाकून दिलेले आहेत का साहेब एक कर्मचारी म्हणतो का शौचालय बंद आहे दोन वर्ष दोन वर्षापासून, एक कर्मचारी म्हणतो का शौचालय चालू आहे. आम्हाला दोन्ही दोघांनी दोघांची माहितीच्या अधिकारात मी दोघांचे बी माहितीचे रिपोर्ट मागितलेले आहेत.
त्यांनी सांगितले आहे की आम्ही तुमचे अहवाल मी पाठवला आहे पी डब्ल्यू मध्ये. मग पी डब्ल्यू मध्ये जाऊन भेटलो तर त्यांनी पाच आपल्या सहा तारखेला अहवाल तिथं पाठवला आहे. त्यांनी सांगितलं आहे की मी इंजिनियरला बारा तारखेला मी त्यांना दिला, इंजिनियर स्वतः येऊन तिथं पाहणी त्याची करेल. म्हणून म्हटलं नाही, आम्ही त्याला सांगितलं आज जर नाही झालं तर आम्ही काँग्रेसच्या तर्फे आम्ही उपोषणाला बसणार, असं आम्ही त्याला आज सांगून आलेलो आहोत. जर नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणार. त्याच्यानंतर आज म्हणजे गरीब लोकांची फसवणूक करतात लोक का आज शौचालय चालू असताना शौचालय बंद म्हणतात, दोन वर्षापासून त्याचा रिपोर्ट देतात आणि एक सांगतो का शौचालय चालू आहे. म्हणजे कर्मचाऱ्याचं काय आहे? म्हणजे कर्मचारी, मी तर म्हणतो कर्मचारी हा कोणाच्या तरी दबावामुळे हा असे माहिती खोट्या देतो. मी तर म्हणतो कोणाचा तरी याच्या मागं कर्मचाऱ्याच्या मागं याचा हात आहे, म्हणून हा कर्मचारी भोईर हा बार बार दोन वर्षापासून शौचालय बंद आहे म्हणून अशा माहित्या देतो. आणि त्याचे आम्हाला चौधरी सांगतात ते म्हणजे आमचे चालू आहेत, म्हणून आम्ही सांगतो का याचा आम्ही करावंच आहे. आता मॅडमला त्याशी भेटलो आणि काल कडे साहेबांनी जाऊन भेटलो आम्ही. कडे साहेबांनी सांगितलं आहे का मी तुमचा अहवाल महानगरमध्ये पाठवतो, तिथे जाऊन तुम्ही भेटा. आजच्या आम्हाला तीस तारखेची तारीख दिली होती का तीस तारखेला येऊन तुमचे समाचार काय आहे ते आम्हाला सांगा, म्हणून आम्ही त्याला सांगितलं आहे का सर आम्हाला तिथं शौचालयच पाहिजे, म्हणजे तुमच्या शौचालय होईल, मी दोन दिवसात त्याची पाहणी करणार, असे आम्हाला वचन त्यांना दिलं. जर दोन दिवसात नाही झालं तर आम्ही काँग्रेसच्या तर्फे आम्ही उपोषणाला बसणार.